मित्रांनो, इथं हेळाच्या मळ्यात सदिच्छा भेट देण्यासाठी आता संग्राम भाऊ देशमुख येणार आहेत. इथूनच पाऊस येतोय. वजन इथं बसलेले आहेत. आता थोड्याच वेळात संग्राम भाऊ ते येणार आहेत. भाऊची गाडी आली आहे.
ह्या गाडीत पुढं आहे.
दोन तीन गाड्या आल्या ती बघा, या गाडीमध्ये आहेत संग्राम भाऊ. येतगाव हेळाच्या मळ्यामध्ये रस्त्याचे काम करायचे असेल त्याविषयी चर्चा करण्यासाठी ठिकाणी आले आहेत. इथे चर्चा मीटिंग चालू होणार आहे. या मिटिंगमध्ये संग्राम भाऊनी हेळाच्या मळ्यातील सर्व ग्रामस्थांना येतगाव ते म्हसोबापर्यंत मजबूत असा मोठा रस्ता करून देण्याचा शब्द दिला आहे. रस्त्याव्यतिरिक्त दुसरेही काही शेतकऱ्यांचे प्रश्न, अडीअडचणींची चौकशी भाऊ सर्वांना विचारून करत आहेत. यशस्वीरित्या मीटिंग पार पडली आहे. आता भाऊ निघाले आहेत माघारी.